कोई प्रसाद ले बगैर जायेर छेचा। सेवा भाया आणि याडी मर्यामारो हाई आता भोग लागोचा, हाई भोगेरो लाभ लेर छ। आछे आछे करोडपती, आछे आछे पिसावाळेन सुद्धा हाई नसीबेम छेनी, तो आपणेस लगस आरो छ, तो सेन विनंती छ की हाई प्रसाद लेताणी जायेर छ। हाव जे फूल मुरझागो तो, ओ फुलेन पाणी घालताणी जीवतो करेरो काम, तो कुळी जगारो काम काशीनाथ नायक कीदो छ, करन तम हम यात जमा मेले छा। नहीं तो तम हम आज भी ढोर ढान कतरी कतरा जू मररे छा, जू मरन चले जायवाळ रा, जर काशीनाथ नायक जन्मेन ना आतो। खरोच खरो असो नायक आयो आणि आपणे समाजेम क्रांती घडा नाको आणि आपणेन सदा लढेर हाव शक्ती दिनो। करताणी तम हम आज एक जमा वेगे छा। हाई तरुण लावा लष्करेर डिलेम जे लोही उचलरो छ, हाई काशीनाथ नायकेर देन छ। जर काशीनाथ नायक ना आतो, तो तम हम भी आज कधीतरी गली माई ये रोड लार हिंडू करते, समाजे सारू कोनी झटते। पण आज काशीनाथ नायक हाव आपणेन शिकवाणी दिनो, काशीनाथ नायक हाव असो आपणेन वाक्य दिनो, असो आपणेन शब्द दिनो की जोपर्यंत आपण जे समाजे जन्मे छा, जे समाजेम आपण कार्य कररे छा, वो समाजेर जर आपण कार्य न किदे, तो आपणे जीवनेन अर्थ छेनी। कारण आपण हाई जयंती जे आज आपण साजरा कररे छा, तो येती मोठ आपण थाटे माटे ते आंगेर साल करेर छ, तो सारी तरुण लावा लष्करेन विनंती छ, तो हानू सहकार्य करते रिजो।